नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen मध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, उन्हाळ्यात केल्या जाणाऱ्या साठवणीच्या पदार्थांमधील आज मी शेअर करणार आहे चवदार खमंग चना daliche sandge. हे सांडगे अगदी वर्षभर साठवून ठेवू शकतो आणि याची चमचमीत भाजी कधीही बनवून खाऊ शकतो. तर सांडगे बनवण्यासाठी इथे मी रात्रभर भिजत घातलेली चना डाळ घेतलेली आहे. स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून डाळ भिजेल इतपत पाणी ठेवून आपल्याला ही डाळ व्यवस्थित अशी भिजवायची आहे. आता दुसऱ्या दिवशी यातील सर्व पाणी आपल्याला अशा प्रकारे निथळून घ्यायचं आहे. संपूर्ण पाणी यामधील आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे या डाळीपैकी डाळ यामध्ये घालायची आहे. यामध्ये मी इथे मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे, तुम्ही इथे मोठं भांडंसुद्धा घेऊ शकता. आता यामध्येच आपल्याला 7 ते 8 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. आता ही डाळ आपल्याला जास्त जाड किंवा अगदी बारीक न करता रवाळ अशी वाटून घ्यायची इथे दाखवल्याप्रमाणे. तर इथे पाहू शकता डाळ वाटून झालेली आहे. तर आता ही वाटलेली डाळ आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. पुन्हा आपल्याला 2 ते 3 चमचे डाळ वाटून घ्यायची. सर्व डाळ संपेपर्यंत आपल्याला हीच पद्धत करायची आहे. अगोदरच आपण लसूण पाकळ्या आणि जिरे घातलेले आहेत, पुन्हा घालायची गरज नाही. तर पाणी न घालताच ही डाळ मिक्सर सलग न चालवता चालू बंद चालू बंद करत वाटून घ्यायची. सर्व डाळ इथे वाटून तयार झालेली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा तिखट आणि चवीनुसार मीठ घालायचं. सोबत आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपल्याला प्लास्टिक पेपर किंवा इथे मी ताट घेतलेलं आहे, त्यावरती आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे मिश्रण चिकटलं जात नाही. आता यावरती आपल्याला तयार मिश्रणाचे सांडगे किंवा आपण वडे म्हणू शकतो, तर ते आपल्याला यावरती असे घालून घ्यायचे. थोडासा पाण्याचा हात लावून हे सांडगे आपल्याला तोडून घ्यायचे. जास्त जाड न करता थोडे लहानच घालायचे, कारण सांडगे वाळल्यानंतर कमी दिसतात पण भाजी करताना ते फुलतात. तर इथे पाहू शकता मी सर्व ताटामध्येच इथे हे सांडगे तोडून घेतलेले आहेत. तर अशाच प्रकारे आपण सर्व मिश्रणाचे सांडगे इथे ताटामध्ये अशा प्रकारे तोडून घेऊयात. तर आता इथे सर्व सांडगे तोडून मी इथे तयार करून घेतलेलं आहे. आता हे आपण कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे. 3 ते 4 दिवस छान वाळवून घ्यायचे. तर हे सांडगे तुम्ही मिक्स डाळींचे सुद्धा बनवू शकता. एक दिवसाचं ऊन इथे मी देऊन सर्व सांडगे एकाच प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. पुन्हा आपल्याला ते 3 ते 4 दिवस त्यांना ऊन दाखवून आपले इथे सांडगे रेडी झालेले आहेत. हवाबंद डब्यात तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. पावसाळ्यात जेव्हा कधी भाजीचा प्रश्न पडतो तेव्हा याची झटपट भाजी तुम्ही बनवू शकता. सांडगे उन्हात वाळवून तयार झालेले आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे मला अवश्य कळवा. अशाच आणखी रेसिपीसाठी Prabhas Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.